पोलिसांच्या पहाऱ्यातून व्यवस्थित काढायचं आहे. आई माझी निधड्या छातीची, आई म्हणे मी पुढे जाते. आणि आईने जी हकीकत आम्हाला सांगितली होती, आम्हा सगळ्या भावंडांना, की कशा रीतीने आईने आणि तिच्या मैत्रिणींनी या सगळ्या ब्रिटिश पोलिसांना चकमा देऊन या क्रांतीवीरांना त्यावेळेला संडासाच्या खालून बाहेर काढून कशा रीतीने काढलं होतं याची सुरस कथा आई मला नेहमी सांगत असे. आणि म्हणून ज्या आईने मला शिकवलं की स्पष्ट बोलणं, सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम प्रिय, ज्या आईने मला शिकवलं की निधड्या छातीने भरून जे मनातील स्पष्ट भाव असतात ते आपण व्यक्त केले पाहिजे आणि व्यक्त होण्याला महत्वाचं असेल तर तुमच्या चेहऱ्यावरती कुठेही भीतीचा लवलेश नको. मी माझ्या आयुष्यात हे बाळगलं तत्व. मी आजपर्यंत सतत गुन्हेगारांच्या विरुद्ध लढलो. माझा मुलगा अनिकेत हा मुंबई हायकोर्टात काम करतो. त्याने मला प्रश्न विचारला, माझ्याकडे अनेक पक्षकार येतात, म्हणजे गुन्हेगार असतील ते, ते म्हणतात की सिनियर निकम साहेब आमची बाजू का चालवत नाहीत, वकिली का करत नाही? मी त्याला सांगितलं की सामान्य माणसाचा माझा विश्वास मला कधी ढळू द्यायचा नाही, कारण सामान्य माणसाला वाटतं की त्याच्यावरती अन्याय झाला तर उज्ज्वल निकम आपल्याला येतील, न्याय देतील, हा विश्वासाला मला कधी तडा जाऊ द्यायचा. ज्यावेळेला मी आपल्या देशाचा इतिहास बघतो, मी मुद्दामून श्रीमंत कोकाटेंना सांगेन, मला एक दुर्दैवाने खेदाने गोष्ट एक नमूद करावी लागेल. या देशात अनेक स्वातंत्र्यवीर होऊन गेले, स्वातंत्र्य सैनिक होते ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, परंतु ते सगळे वैयक्तिक कॅपॅसिटीमधून लढले. आपण लक्षात घ्या, मी नेहमी अनालिसिस करायचं बघत असतो की काय पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो पत्री सरकारचा लढा होता त्या लढ्यामध्ये काय वैशिष्ट्य होतं. या देशामध्ये अनेक स्वातंत्र्यवीर होऊन गेले, त्यांनी प्राण दिले, त्यांचं निश्चित आज आम्ही त्यांच्या स्मृती जागवतो देखील, परंतु पश्चिम महाराष्ट्राचा हा स्वातंत्र्याचा लढा आगळा वेगळा का आहे, आपण एकही लक्षात ठेवलं पाहिजे. आपण अंतर्मुख होऊन जर विचार केला तर आपल्या हे लक्षात येईल की पत्री सरकार हा पश्चिम महाराष्ट्रातला स्वातंत्र्याचा लढा हा सगळ्यांना बरोबरीने घेऊन जाण्याचा लढा असा होता. ज्या काही स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देहाची आहुती दिली, ते वैयक्तिकरित्या चिडून उठले. ब्रिटिश राजवटीला त्यांनी धडा शिकवण्याचा निश्चय केला. आपल्या प्राणाची पर्वा केली नाही, त्यांना फाशीच्या शिक्षा देखील झाल्या. परंतु पश्चिम महाराष्ट्राचा लढा हा एक वेगळा आणि आगळा एवढाच करता आहे की या लढ्यामध्ये सगळ्यांना आपल्याबरोबर घेऊन जाण्याची कला, किमया जी फार कठीण आहे, ती या सगळ्या पत्री सरकाराच्या स्वातंत्र्यवीरांनी केली आहे. आणि म्हणून मी सर्वात प्रथम त्यांना नतमस्तक होईल. आणि म्हणून ज्या वेळेला मी विचार करतो, ज्या वेळेला दहशतवाद्यांच्या विरुद्ध लढत असतो, त्यावेळेला माझ्या मनामध्ये एकच प्रश्न असतो की दुर्दैवाने आजही पश्चिम महाराष्ट्राच्या या इतिहासाच्या लढ्याला आज कुठेही देशाच्या इतिहासात नोंद नाही. आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे. श्रीमंत कोकाटे यांनी मगाशी एक सूचना दिली की आमच्या मुलांना देखील पाठ्यपुस्तकामध्ये शिवाजी महाराजांनी कशी लढाई केली, कशा रीतीने गनिमी काव्याने लढाई जिंकत आले. आमच्या महाराष्ट्रातील किल्ल्यांची अवस्था बघितली, पण त्या मानाने राजस्थान किंवा तुम्ही मध्य प्रदेशचे किल्ले पाहिले, सगळे सुरक्षित राहिले, महाराष्ट्रातले पडझाले तरी, कारण इथे लढाया झाल्या. लढण्याचं स्वातंत्र्य, लढण्याची जिद्द ही आमच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पेटवली. आणि म्हणून या स्वातंत्र्याचं मोल हे फार मोठं आहे. दीपक लाड यांचे कॅप्टन नातू यांनी दीपकने मला सांगितलं की काल त्यांची तब्येत बरी नव्हती तरी सुद्धा ते फिरत राहिले. दीपक, मी तुमचा खरोखर मनपूर्वक आभारी आहे. पण जास्त जाता जाता एकच गोष्ट सांगेल की आपण किती मोठं असू, आपण कुठल्या पदावरती असू, त्याला फारसं महत्व नाही. आपल्यात माणुसकी ही जिवंत असली पाहिजे. एक छोटंसं उदाहरण मी देईन की 1993 साली दक्षिण आफ्रिकेमध्ये दुष्काळ पडला होता आणि हा दुष्काळ एवढा दक्षिण आफ्रिकेमध्ये मोठा आहे आणि ह्या दुष्काळाचं वर्णन चित्रित करण्याकरता, वार्तांकन करण्यासाठी एक डेव्हिन कार्टन नावाचा एक पत्रकार तिथे गेला होता. त्याने सुदान या देशाला भेट दिली. सुदान या देशाला भेट दिल्यानंतर तिथे जरा फिरता फिरता एका रस्त्यावरती एक 7 वर्षाची मुलगी रस्त्यावरती भुकेने तळमळत पडलेली होती. 7 ते 8 वर्षाची मुलगी, तिच्याजवळ एक गिधाड बसलेलं होतं. ते गिधाड वाट बघत होतं, ही मुलगी कधी मरेल आणि मी कधी हिचं मांस खाईल. आपल्याला कल्पना आहे की गिधाड कधी जिवंत व्यक्तीचं मांस खात नाही.
आणि म्हणून ते गिधाड वाट बघत होतं. ती लहान मुलगी त्या गिधाडाकडे बघत होती. तिला कळत होतं की हे गिधाड मी मेल्याबरोबर माझं मांस खाणार आहे. गिधाड तिच्याकडे वाट बघत होती. असं ते पिक्चर या डेव्हिड कार्टरने फोटोग्राफ घेतला आणि कॅमेरामध्ये तो फोटो घेतल्यानंतर त्याने त्याच्या त्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध केला. आपल्याला कल्पना नसेल की पुलित्झर नावाचा पुरस्कार हा जागतिक दर्जाचा पुरस्कार असतो. जो जगातील सर्वोत्कृष्ट वार्तांकन करेल त्याला पुलित्झर पुरस्कार मिळतो. तो पुलित्झर पुरस्कार मिळाला. पुरस्कार मिळाल्यानंतर ठिकठिकाणी त्याचे सत्कार होऊ लागले आणि बातमी आली 8-10 दिवसामध्ये या पत्रकाराने आत्महत्या केली. कभी बंदे नेक होंगे तो.